आता त्यापैकी आरोग्य व्यवस्थेवरती किती खर्च येत असेल? अतिशय कमी. पण मुंबई महानगरपालिकेचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये आरोग्य आणि शिक्षण देणं हे मुंबई महानगरपालिकेची जबाबदारी आहे आणि मुंबई महानगरपालिका आपली जबाबदारी पार पाडायला तयार नाही. हे राज्य सरकार म्हणजे मुंबई राज्य सरकारला आणि देशाला रेव्हेन्यू देते, टॅक्स देतो. आपल्या ताई मागाशी म्हणाले, आम्ही माचीस विकत घेतलं तरी टॅक्स देतो. आम्ही मोबाईल वापरताना मोबाईल मध्ये रिचार्ज करता, त्याच्यातून पण तुम्ही टॅक्स देताय सरकारला. लाईटीचं बिल भरता, त्याच्यामधून सरकारला टॅक्स देताय. वह्या पुस्तकं खरेदी करता मुलांसाठी, त्याच्यातून सरकारला टॅक्स देताय. तुम्ही बीएसटीच्या बसमधून जाताय, सरकारला टॅक्स देताय. पेट्रोल, डिझेल सगळ्या गोष्टींवर, घरात गॅस घेताय, त्याच्यावर सरकारला टॅक्स देताय. म्हणजे हे सरकार कशावर चाललेलं आहे? आपल्या टॅक्सवर चाललेलं आहे. हे सरकार आपल्यावर उपकार करत नाही. शाळा चालू करून किंवा हॉस्पिटल बनवून सरकार आमच्यावर उपकार करत नाही. आमच्याच पैशातून ते करायचे. पण सरकार करतंय काय? सरकार बनवतंय सी लिंक. किती लोकांसाठी? फार तर 20,000 गाड्या जातात बांद्रा पासून वरळीपर्यंत सी लिंक. 20,000 गाड्यांना वापरा, किती खर्च? 35,000 कोटी रुपये. हॉस्पिटलसाठी खर्च नाही. मग त्यांना वाटलं होतं इथं ट्रॅफिक कमी होईल. आता वरळीच्या सी लिंक वरतून बांद्र्यात उतरतात तेव्हा तर मजेत येतात, बांद्राला पण ट्रॅफिक होते. मग आता म्हणता नाही, आपण बांद्रावरतून वर्सोवाला सी लिंक बांधूया, त्याच्यावर खर्च किती? आणखीन 35-40 हजार कोटी रुपये. वर्सोवाला जाऊन ट्रॅफिक झाल्यावर काय? मग आपण भाईंदर पर्यंत सी लिंक बांधू. आमच्या इथं अटल सेतू बनवला अलिबागला जायला, त्याच्यावरती किती हजार कोटी खर्च केले? कोणी मागणी केली होती का की आम्हाला अलिबागला शॉर्टकट मध्ये जायचंय? नाही. पण हे बांधकाम कशासाठी करायचे? सिमेंट कंपन्यांना प्रॉफिट झाला पाहिजे, ठेकेदारांना करोडोंचे काम मिळाले पाहिजे आणि त्या करोडोच्या कामामधून यांना कमिशन मिळालं पाहिजे, म्हणून ही कामं करायची. पण आमचे छोटे छोटे काम आहेत, बीएमसी हॉस्पिटल बनवायचे 1-2 कोटी, 4 कोटी, 5 कोटी, पण आम्हाला काय भेटणार? लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख नाही. आम्हाला तसं नाही पाहिजे. आम्हाला हजारो कोटीचे किकबॅक्स पाहिजे. आम्हाला छोटे छोटे भ्रष्टाचार नाही करायचे, आम्हाला मोठ्या मोठ्या रकमा पाहिजे नाही. म्हणून साठी हे मोठे मोठे उद्योग करायचे, पण सामान्य लोकांना सेवा द्यायला यांच्याकडे पैसे नाही.
आमच्या हॉस्पिटल्समध्ये आज मुंबईमध्ये कोणीतरी म्हणाला की हॉस्पिटल स्टाफ नीट लक्ष देत नाही. खरं बघायला गेलं अक्षरशः त्यांना जेवायला वेळ नसतो. सायन हॉस्पिटलला गेले तर डॉक्टर एकेका रात्रीमध्ये 100-100 डिलिव्हरी करतात, ते पण माणसं आहेत ना. ते बिचारे, आम्ही माझ्या आईचं कॅन्सरचं ट्रीटमेंट चालू होते सायनला, आम्ही बघायचो ते पोराला ब्रश करायला वेळ नसायची. तर तिथे स्टाफ कमी आहे म्हणून त्यांना आपल्याला वेळ देता येत नाही. जर यांनी स्टाफची भरती केली तर ती लोक अशी चिडचिड करणार नाही. आज आपण म्हणतो की महानगरपालिका काम करत, भरतीच करत नाही कामगारांची, सगळ्या ठेकेदारी चालू आहे. बीएमसीच्या वर्करवर ठेकेदारी आहे. ठेकेदार काय करतो, त्याला ठेका मिळायसाठी 10 लोकांचे ते तुमचे काय म्हणतात दत्तक वस्तीच्या 10 माणसांचं कॉन्ट्रॅक्ट घेतो. त्याला कोणाला तरी कॉन्ट्रॅक्ट मिळण्यासाठी पैसे द्यावे लागतात. मग तो तिकडून 20,000 घेतो, इथं 5,000 देतो, नाही तर 10,000 दिले तर 4च्या ऐवजी 2च माणसं कामाला ठेवतो. कशामुळे? यांच्या खिशामध्ये, कोणाच्या? मोठ्या अधिकाऱ्यांच्या, राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या, यांच्या खिशात जातात. म्हणजे काम होत नाही. कामगार तर काम करायला तयार आहे, पण कामगार ठेवायला हे सरकार तयार नाही. आणि म्हणून आपली ही जी लढाई आहे, आज हॉस्पिटल कशासाठी आवश्यक आहे? आज आपण एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ऍडमिट जर झालो तर कोणाला, सर्वसामान्य माणूस आज जो मुंबईतला आहे, आता बघायला गेलं किती लोकांकडे गेल्या 5 वर्षामध्ये नवीन सोनं खरेदी केली तर कोणी आहे का? किती लोकांनी गहाण ठेवले, विकले? गेल्या 5 वर्षामध्ये कोविडच्या नंतर या देशातल्या बायांचे मंगळसूत्र तक विकले गेलेत, गहाण पडलेले आहेत. लाईटीचं बिल कोविडमध्ये भरण्यासाठी लोकांनी मंगळसूत्र गहाण ठेवलेत, विकलेत. मुलांच्या शाळेची फी भरण्यासाठी मंगळसूत्र गहाण ठेवलेत, विकलेत. आज लोकांकडे फुटका मनी राहिलेला नाहीये. आणि हे का होत आहे? कारण खूप कमी लोकांकडे हा सगळा पैसा वळतोय, कंत्राटदारांकडे वळतोय, कंत्राटदारांकडे, राजकीय नेत्यांकडे जातोय, मोठ्या उद्योगपतींकडे जातोय. आता बऱ्याच जणांनी सांगितलं ही मुंबई संपूर्ण बिल्डरांच्या घशात घालायचं काम सुरू आहे. आता यांना कचरा कुंडी सुद्धा म्हणजे डम्पिंग ग्राउंड सुद्धा कमी पडायला लागले. अख्खी धारावी यांना पाहिजे नाही.
यांना या मुंबईतल्या सगळ्या झोपडपट्ट्या, शाळा पाहिजेत. हे जे बीएसटीचे डेपो आहे, त्या डेपोची जागेची विक्री सुरू आहे आणि या सर्वांच्या विरोधात मोठी लढाई लढायची आपल्याला. हे हॉस्पिटलची लढाई आपण सुरुवात केलेली आहे. आपण या मुंबईचे, या महाराष्ट्राचे, या देशाचे नागरिक म्हणून आपला हा कर्तव्य आहे की आपण ही लढाई, आपल्या हक्काची लढाई व्यापक करून आपल्याला खऱ्या अर्थाने या देशामधल्या जे आपले लोक देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढले, भगतसिंग, अशफाकुल्ला खान, सुभाषचंद्र बोस आणि अनेक लोक, हजारो लोक, करोडो लोकांनी जे बलिदान दिले, ते आपल्याला असे किडामुंगीसाठी राहण्यासाठी नाही, तर आपल्याला एक नागरिक म्हणून अधिकाराने राहण्यासाठी त्यांनी बलिदान दिलं होतं. तसं होण्यासाठी आपल्याला व्यापक लढाई उभी करायची ही सुरुवात आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून.